आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे रामनवमी. सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. बघा, विशिष्ट तिथीचं हे विशिष्ट महत्त्व असतं, त्यामुळे बघा आजचा दिवस जो आहे तो अतिशय खास आहे. आज रामनवमीचा दिवस आहे आणि चैत्र नवरात्राचा देखील शेवटचा दिवस आहे, म्हणजेच आज महानवमी आहे. त्यामुळे या शुभ तिथीला आपल्याला कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. तसं तर बघा, कापूर आपल्या घरामध्ये रोज आपण जाळला पाहिजे, कारण कापरामधून निघणारा जो धूर असतो तर त्या धुरामुळे किंवा त्या वासामुळे घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर ज्या काही नकारात्मक लहरी आहेत त्या देखील दूर होतात. घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडणं आहेत, सातत्याने भांडणं होत आहेत, नवरा बायकोंचं एकमेकांशी पटत नाही किंवा घरातल्या सदस्यांचं एकमेकांशी पटत नाही किंवा जी मुलं आहेत आपली तर ती सतत चिडचिड करतात, ऐकत नाही, व्यसनाधीन झालेली आहेत, अभ्यासात त्यांचं लक्ष नाही आहे, तर या सगळ्या समस्यांसाठी तुम्ही असा हा उपाय अशा शुभदिनी करायचा आहे. आज रामनवमीचा दिवस आहे, विशेष असा दिवस आहे, सर्वांनी हा उपाय करू शकता. आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यामध्ये असतील, सतत तुम्हाला काहीतरी पैशाच्या अडचणी येत आहेत, सतत कोणाकडून तरी उधार पैसे मागावे लागत आहेत किंवा पैसा खूप येतोय पण पैसा एवढ्या जलद गतीने बाहेर जातोय हे तुम्हालाही कळत नाही, किंवा आपण म्हणतो ना लक्ष्मी येते पण लक्ष्मी टिकत नाही. बघा, लक्ष्मी ही चंचल असते. जर तुम्ही काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते, तिचा अखंड वास राहतो. त्यामुळेच आपल्याला शुभदिनी असे हे उपाय करायचे असतात, कारण बघा लक्ष्मी ही चंचल असते आणि तिचे जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असतात. त्यामुळे अशा उपायांद्वारे आपण आपल्या घरातली लक्ष्मी ही टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. काही विशिष्ट गोष्टी असतात ज्या लक्ष्मीकारक असतात, लक्ष्मीला प्रिय आहेत, त्या आपल्याला शुभदिनी त्यांचा उपाय करायचा आहे किंवा त्या वस्तू जर आपण घरामध्ये आणल्या किंवा उपाय केले तर बघा त्या वस्तूंमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळेच आपल्याला असे हे उपाय जे आहेत शुभदिनी केल्यामुळे जास्त त्यांचा प्रभाव जाणवतो. कारण जर शुभ तिथी असतील तर त्या शुभ तिथींना दैवी तत्व हे खूप जास्त जागृत असतं आणि त्यामध्ये जर आपण असे शुभ उपाय केले, प्रभावी उपाय केले तर आपल्या घरामधलं जे दैवी तत्व आहे ते जास्त जागृत बनतं आणि त्यामुळे आपल्याला जास्त लाभ होतो आणि बघा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहते. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायचे आहेत. म्हणजेच काय, तर आर्थिक स्थैर्य जर तुम्हाला आणायचं असेल, आर्थिक बाबतींमध्ये तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच आज करा. तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6
ते रात्री 9 वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा, तिन्ही सांजेची वेळ जी असते तर त्या वेळेमध्ये नकारात्मक ऊर्जा या जास्त प्रभावी बनलेल्या असतात आणि या नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू नयेत आणि फक्त सकारात्मक ऊर्जेनेच आपल्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये करायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे काय होतं तर ज्या काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू पाहत आहेत तर त्या सगळ्या नष्ट होतात. कारण असा हा जर उपाय आपण या वेळेमध्ये केला तर फक्त सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा वाढीस लागतो आणि नकारात्मक ऊर्जा तिथे अजिबात तग धरू शकत नाही. त्यामुळे आपल्याला हा उपाय या संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये करायचे आहेत. आता हा उपाय करण्यासाठी शक्यतो मातीचे भांडे वापरावे. जेव्हा आपण मातीचे भांडे वापरतो तेव्हा त्या मातीच्या भांड्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा सामावलेली असते आणि बघा या उपायाचा जास्त फायदा आपल्याला यामुळे होतो. त्यामुळे कधीही तुम्हाला असा कापराचा उपाय करायचा असेल तेव्हा मातीचे भांडे शक्यतो तुम्ही वापरा. एखादी मातीची पणती वापरली तरी चालेल, काहीच नसेल तर तुम्ही एखादी डिश घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. देवघरातला दिवा लावलेला असावा याची काळजी घ्या. कोणताही उपाय करताना देवघरातला दिवा हा प्रज्वलित केलेलाच असावा. आता असा हा कापूर जो आहे तो त्या मातीच्या भांड्यामध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावरती 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला 2 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत आणि 2 चांगल्या फूल असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या हातामध्ये एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र हे चांगलं असावं, किडलेलं नसावं, खराब झालेलं नसावं, असं हिरवं असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे आणि देवघरासमोर बसून आपल्याला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्या कापराच्या अग्नीमध्ये जे हातामध्ये तमालपत्र आहे ते धरायचं आहे आणि ते त्या जळत्या कापरामध्ये आपल्याला तमालपत्र जे आहे ते ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे जळत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे आणि नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर बघा 11 वेळा तुम्हाला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा मग नवार्ण मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर संपूर्ण घरभरात आपल्याला हे जे आपण कापूरबरोबर साहित्य पेटवलेलं आहे ते धूर जो आहे झालेला त्याचा संपूर्ण घरभर आपल्याला पसरवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजापाशी येऊन उंबरठ्याच्या बाहेर हे ठेवायचं आहे. जेवढं जळतंय तेवढं जळू द्या. बाकीची राहिलेली राख जी आहे घरातील रोपट्यांना तुम्ही त्या मातीमध्ये किंवा झाडं असतील त्या मातीमध्ये राहिलेली राख ही टाकू शकता. हा उपाय इतका प्रभावी आहे, याच्यामुळे घरातील वादविवाद, समस्या, अडचणी या सगळ्या दूर होतात. कटकटी, भांडणं असतील तर ती देखील दूर होतात आणि जे काही धनप्राप्तीचे मार्ग आपले थांबलेले होते तर ते देखील मोकळे होतात. आणि बघा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाहीत, कारण कापूरसोबत आपण या सगळ्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत या सगळ्या लक्ष्मीकारक आहेत. आणि जेव्हा आपण लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत त्या कापरासोबत जाळतो आणि त्याचा धूर जेव्हा आपल्या घरामध्ये पसरतो
तेव्हा नकारात्मक ऊर्जा नावालाही उरत नाहीत. आणि बघा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे सर्वांनी आज रामनवमी दिवशी संध्याकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये कापूरसोबत या वस्तू जाळा, नक्कीच याचा प्रभाव तुम्हाला जाणवणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना आज हा उपाय संध्याकाळी करता येईल.